आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरातील वसंतराव नाईक कृषी विस्तार व्यवस्थापन आणि प्रशिक्षण संस्थेच्या अर्थात वनामतीच्या महासंचालक वसुमना पंत यांनी आज नागपूर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांनी महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांची भेट घेतली आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी आयुक्तांनी अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. वसुमना पंत या दोन हजार सतराच्या तुकडीच्या I A S अधिकारी असून यापूर्वी त्यांनी रेशीम संचालनालयाच्या संचालक, वाशिम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, नंदुरबार इथल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे देशाचं बौद्धिक पुनर्जागरण आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी एका दैनिकात लिहिलेला लेख पंतप्रधानांनी सामायिक करताना हे वक्तव्य केलं. नवं शैक्षणिक धोरण शिक्षण आणि नवोन्मेषाच्या माध्यमातून आत्मनिर्भर आणि जागतिक स्तरावर प्रतिस्पर्धा करू शकणारं राष्ट्र घडवण्याचा मार्ग प्रशस्त बनवत आहे, असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारतीय रेल्वेनं महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक उपाययोजना अंमलात आणल्या असून येत्या दीड ते दोन वर्षात रेल्वे स्थानकांमध्ये पुरेसे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील. त्यासंबंधीचं कार्य वेगानं सुरू आहे, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. प्रत्येक रेल्वे विभागात, परिमंडळात आणि रेल्वे मंडळात वॉर रूम स्थापन केल्या जात असून त्यावर नियमित देखभाल केली जात आहे. रेल्वे संरक्षण दलात एकूण मनुष्यबळांपैकी नऊ पूर्णांक चार दशांश टक्के महिला कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सहा पूर्णांक अडतीस कोटी रुपयांच्या स्क्रॅप विक्रीचं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या महिन्यातील विक्रीमुळे वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी एकूण स्क्रॅप विक्री पंचावन्न पूर्णांक एकावन्न कोटी रुपयांवर पोहोचली आहे. मध्य रेल्वे नागपूर विभाग सातत्यानं प्रभावी स्क्रॅप व्यवस्थापनावर भर देत आहे, ज्यामुळे संसाधनांचा योग्य वापर होईल आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं निपटारा केला जाईल. ही योजना भारतीय रेल्वेच्या संपत्ती मुद्रीकरण आणि पर्यावरणीय जबाबदारीच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेस उद्यापासून सुरुवात होत असताना राज्याच्या विविध भागातून येणाऱ्या भाविकांच्या सुविधेच्या दृष्टीनं जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन आणि चंद्रपूर मनपा प्रशासनाद्वारे तयारी पूर्ण करण्यात आली आहे. महाकाली मंदिर परिसरात यात्रा नगरीचे स्वरूप आले आहे. प्रशासनाद्वारे महाकाली मंदिरासमोरून बैल बाजार परिसरात जाणारा रस्ता हा अतिशय अरुंद असल्याने स्वस्तिक ग्लास फॅक्टरी जाऊन माता महाकाली नगरीपर्यंत मोठा मार्ग बनविण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.